आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. महसूल विभागाचे नवे आदेश, आता 7 दिवसात मिळणार शेतरस्ता. नांदेड जिल्ह्यात 33 शासकीय खरेदी केंद्रांना मान्यता. अमरावतीच्या मेळघाटाला भरली हुडहुडी, थंडी वाढली. निवडणूक आयोगानं पिपाणी चिन्ह वगळलं, शरद पवारांना मोठा दिलासा. खासदार कंगना यांच्या अडचणीत वाढ, शेतकरी आंदोलनाच्या टीकेप्रकरणी न्यायालयात होणार सुनावणी. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता. महाराष्ट्रात विदर्भात ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता. शेतकऱ्यांनी कृषी पंपांना ऑटो स्विच वापर टाळा, महावितरणचे वाशिम जिल्ह्यात आवाहन. शेतकऱ्यांना आंदोलन करण्यास भाग पाडू नका, मुंबई हायकोर्टाचा स्पष्ट भूमिका. पुणे जिल्ह्यात रब्बी पेरणीची लगबग सुरू. बियाण्याचे सोयाबीन खाताय चांगलाच भाव मिळतोय, 6,000 ते 8,000 रुपये भाव. यंदा विक्रमी कापूस आयात होणार. देशात यंदा विक्रमी आयात होण्याची शक्यता. सोयाबीनचा दर टिकून, मुगावर दबाव कायम. परभणी जिल्ह्यामध्ये 18,000 शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाची प्रतीक्षा. सीसीआयला कापूस विक्रीसाठी 34,000 शेतकऱ्यांची परभणी व हिंगोली जिल्ह्यात नोंदणी. नांदेडला रब्बीसाठी पीक विमा योजना लागू. सरकार कर्जमाफीचा शब्द पाळणार, एकनाथ शिंदे यांची गवाही. कोटी महिलांना लखपती दिदी बनावू, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा 20वा हप्ता मिळाला नाही त्यांना आता 20वा व 21वा हप्ता मिळून 4,000 रुपये मिळण्याची शक्यता देण्यात आली आहे. लवकरच PM किसानचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल अशी माहिती सध्या मिळते आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.